ते सगळे लढणार आणि सगळे पडणार. सगळे लढणार आणि सगळे पडणार.
आम्ही कोणत्या पार्टीचे नाही, काही नाही, आम्ही एक विद्यार्थी आहोत. तरी पण आम्हाला वाटतं की आमच्या हिताचं कोणीतरी बोललं पाहिजे, संसदेमध्ये कोणीतरी उठून उभं राहिलं पाहिजे आपल्या शहराचं. आणि तसं पण बाबासाहेब म्हणलेले आहे, जेव्हा संसदेमध्ये तुमच्या हिताची आवाज उठत नसेल तर संसदेबाहेर इतकी गर्दी करा की संसदेतल्या आतल्या लोकांना संसदेत घाम फुटला पाहिजे.
बौद्ध समाज के और मराठा समाज के इतने लोग आए हुए हैं कि मैं अभी बताता हूँ कि 1.5-2 लाख उनके वोटर उनके साथ में अभी फिलहाल। मोदी सरकार बोलते हैं कि सबका साथ सबका विकास है, लेकिन मुझे उनके पास कोई विकास नहीं दिख रहा है और जो दिख रहा है वो इम्तियाज जलील साहब के पास दिख रहा है.
आव्हान तर सगळ्यांचाच असणार आहे, पण लढणार 100% येणारे जलील साहेब आहे. जे लोक म्हणताय की MIM आणि वंचित बहुजन आघाडी BJPची बी टीम आहे, जे बरोबरी करू शकत नाही ते बुराई करतात, ठीक आहे. तर हे असं काय पण म्हणून आता केंद्रीय गृहमंत्री औरंगाबाद संभाजीनगरमध्ये येऊन असं म्हणताय का मजलिसचा झेंडा उकडून फेकू, असं करू, काय गरज आहे तुम्हाला? एक छोटासा एक खासदार, एक खासदारला तुमची पुरी सरकार घाबरते, तर तुमचं काही हेच नाही ना तुमचं सरकार बनून. आणि याच्या पहिले 20 वर्ष जेव्हा खैरे साहेबांजवळ जेव्हा सरकार होती, जेव्हा तुम्ही खासदार केला होता, त्याच्यात काय 20 वर्षात काही डेव्हलपमेंट झाली नाही, तर 5 वर्षात एक माणूस काय करणार आहे? भले आत्ता पण 8 दिवसा पहिले नंतर पाणी येत आहे आणि अगोदर पण येत होतं, अगोदरचं पाणी येत होतं डेनिसचं, आता पाणी येते क्लिअर, बिना चन्नीचं बिना कापड्याचं ते छानून आपण पिऊ शकतो. हा डेव्हलपमेंट केलेली आहे. आणि राजकारणात सध्या तरी जे सुशिक्षित लोक आहे, जे ग्रॅज्युएट लोक आहे, त्या लोकांची सध्या गरज आहे. त्या लोकांनी पुढं आलं पाहिजे, यंग लोकांनी पुढं आलं पाहिजे. असे कोणी पण अंगठा बहादूर दारूवाले हे ते म्हणजे विरोधात जात आहे, याला काही अर्थ नाही आहे. आणि सगळा महाराष्ट्राचा जो हे आपला राजकारण आहे तो सगळ्यांना पूर्ण मजाक बनवून ठेवला आहे. उमेदवार सुशिक्षित असला तर उमेदवाराला कळतं की लोकांना काय समस्या आहे, काय करू शकता आपण, काय करू शकतो लोकांसाठी. आता आम्ही सुद्धा आत्ता जस्ट एक्झाम देऊन इथं आलो आहे. आम्ही कोणत्या पार्टीचे नाही, काही नाही, आम्ही एक विद्यार्थी आहोत. तरी पण आम्हाला वाटतं की आमच्या हिताचं कोणीतरी बोललं पाहिजे, संसदेमध्ये कोणीतरी उठून उभं राहिलं पाहिजे आपल्या शहराचं. आणि तसं पण बाबासाहेब म्हणलेले आहे, जेव्हा संसदेमध्ये तुमच्या हिताची आवाज उठत नसेल तर संसदेबाहेर इतकी गर्दी करा की संसदेतल्या आतल्या लोकांना संसदेत घाम फुटला पाहिजे. जय हिंद.
अशा किती उमेदवार आहेत जे वेल एज्युकेटेड आहेत असं तुम्हाला वाटतं?
मोजके बोटावर मोजणे 5-6 आहे पूर्ण महाराष्ट्रात. असं नसून जे एज्युकेटेड आहे, जे लोक सुशिक्षित आहे, त्यांचे डिग्री बघून यांना पण असं लागू झालं पाहिजे. आता अग्निवीर जी एक ही आणली स्कीम आणली, अग्निवीर स्कीम आणली, त्या स्कीममध्ये कसं आहे, 4 वर्ष तुम्ही सर्व्हिस करा, 4 वर्षानंतर तुम्हाला पेमेंट नाही, काही नाही, काहीच नाही. असं का बरं करताय? जे लोक मरताय तुमच्यासाठी त्यांना काहीच तुम्ही पेन्शन देत नाही. आणि एखादा खासदार आमदार कधी उभा राहिला तो एक दिवस पण आमदार खासदार झाला त्याला पेन्शन राहते. असं न करता आमचे जलील साहेब पण हे सांगितलेलं आहे की असं न करता तुम्ही ज्या लोक जे मेहनत करताय, जे गरीब वस्तीमधील लोक यांना सर्वांना सपोर्ट करा.
काही नाही, फक्त निव्वळ कारभार चालू आहे. आव्हान तर सगळ्याचाच राहतो, जो विरोधमध्ये राहतो असं कोणाला आपण कमी समजू शकत नाही. आव्हान तर सगळ्यांचाच असणार आहे, पण लढणार 100% येणार आहे जलील साहेब आहे 2 लाखाच्या. युवक तर गव्हर्नमेंटलाच हे देऊन नाही जमणार, कारण की युवक बी कसं आहे थोडंसं दुर्लक्ष करता, गव्हर्नमेंट ड्युटीच्याच मागं लागतात. तर हे न करून लोक म्हणजे जे युवक आहे त्यांनी आपल्या MIDC आहे, MIDCमधल्या पण या राजकारणामुळं खूप साऱ्या ज्या कंपन्या आहे त्या दुसऱ्या राज्यात चालल्या, आपल्या महाराष्ट्राच्या कंपन्या दुसऱ्या राज्यात चालल्या. जे दुसऱ्या राज्यातले लोक आपल्याकडे होते ते आता आपल्या राज्यातल्या दुसरीकडे जाते. हे नाही झालं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. आणि आपल्या औरंगाबादमध्ये खूप मोठे मोठे MIDC आहे आणि याच्या अगोदर त्या गेलेल्या त्या कंपन्या परत येत आहे.
नारायणपूर बुजुर्ग एक लहानसा खेडा इडून आलेलो आहे आणि याच्या पहिले मी माझं वय 37 वर्ष आहे. तर मी याच्या पहिले पहिलीला ॲडमिशन घेतलं होतं नारायणपूर बुजुर्ग शाळा जिल्हा परिषदला. तर तिथं ॲडमिशन घेऊन जेव्हा आम्ही पहिलीला जायचो तर आमच्या डोक्यावर पाणी पडायचं. तर माझे 35 वर्ष झाले, मी BA final झालेलो आहे. तर हे मुद्दा कोणी उचलला नाही. पण आता 1-1.5 महिना पहिले इम्तियाज जलील साहेबाचा दौरा होता पैठणला, जाता जाता 2 मिनटं थांबले होते. तर त्यांनी सगळ्यांनी पाहिलं असन का त्यांनी पार्लमेंटमध्ये नारायणपूरची गोष्ट ठेवली, जे शाळेत पोरं बाहेर बसलेले होते याच्यावर मुद्दा उचलला. याच्या पहिले कोणी हे मुद्दा उचलला नाही. याच्यामुळं शिक्षणिक माणूस आणि प्रामाणिक माणूस जे आपले जे समस्या आहे ते पार्लमेंटला ठेवू शकतो ते एकच माणूस आहे इम्तियाज जलील. आणि ते लीड येणार लाखोचे नोकरी आणि आरोग्य पाहिलं कोरोनामध्ये इम्तियाज जलील साहेबाची स्पेशल टीम घाटीला होती आणि जेव्हा जायचो तर पेशंट काय का जे ट्रॅफिक पोलीस हे थांबायचे, त्यांचं नाव सांगितलं होते, मग जे टीम होती त्यांची, त्यांनी आम्हाला 10 आमचे 2 पेशंट कोरोनामध्ये वारले, त्यांनी आम्हाला एकदम सपोर्ट केला एकदम पूर्ण रुग्णालयामध्ये औषधाला सगळे जे टीम होती त्यांची आणि आमच्या पेशंटला बी. आमच्या गावाकडे 100% इम्तियाज जलील हे आमचं आहे, कारण आमचे लहान लहान गाव आहे. आजपर्यंत कोणी आमचे आमदार बम साहेब कोणी आले नाही गावात आणि कोणी पाहिलं नाही. इम्तियाज जलील साहेबांना आमच्या गावाचा पूर्ण प्रशिक्षण करून आणि आमच्या समस्या सोडण्याचा हे केलेलं आहे. आमच्या गावात अर्धा किलोमीटरचा रोड दिला, DP दिली, त्याच्यानंतर ड्रेनेज लाईन केली आणि आता शाळेचा मुद्दा बी त्यांना ठेवलेला आहे. ते इलेक्शननंतर आता कोणीच आला नाही, खासदार ओळखतच नाही आम्ही याच्या पहिले कोण होते, फक्त खैरे साहेब. आणि आमच्या गावात बी पहिले असं नाही का आमचा 99% मुस्लिम समाज आहे गावात, फक्त तो दोनच समाज आहे, जय भीम आणि आम्ही मुस्लिम. तर आमची 1200 वोट संख्या आहे, 1200. तर आम्हाला आत्तापर्यंत माहीत नाही, कोणी आला नाही गावात आत्तापर्यंत.
कोणतं गाव आहे तुमचं?
नारायणपूर बुजुर्ग.
अजहर सैयद है. मोदी सरकार बोलते हैं कि सबका साथ सबका विकास है, लेकिन मुझे उनके पास कोई विकास नहीं दिख रहा है और जो दिख रहा है वो इम्तियाज जलील साहब के पास दिख रहा है. इम्तियाज जलील साहब ऐसे काम कर रहे हैं कि जैसे कोई खासदार का मैंने अभी तक देखा नहीं. मैं हमेशा संसद की स्पीच देखता हूँ इम्तियाज जलील साहब की और दूसरों की बहुत सारों की देखता हूँ, लेकिन जब उनकी स्पीच होती है वहाँ पे तो सब थरने थरने लगते हैं कि उनकी बात ऐसी रहती है कड़क. और औरंगाबाद के हद तक बताए तो जब उन्होंने 4,500-5,000 लीड से आए थे, लेकिन ये बारी को जो उन्होंने 3 साल में काम किया है, दलित समाज, मराठा समाज, बुद्ध समाज, ये जितने भी समाज के हैं, ये सब उनको सपोर्ट करने वाले बारे।
लेकिन जिस प्रकार के काम इस शहर में होने चाहिए थे 5 साल में नहीं हुए, ऐसा भी लोग बोलते हैं.
देखिए सर, लॉकडाउन की वजह से उनके 2-2.5 साल ऐसे ही गुजरे, लेकिन जो उन्होंने 2-2.5 साल में काम किया तो वैसा काम मैं सोचता हूँ कि कोई खासदार नहीं कर सकता, क्योंकि उन्होंने बहुत सारे काम किए. जैसे कि एक बताता हूँ, आदर्श घोटाले का जो ये लोगों के लिए, गरीबों के लिए आवाज़ उठाई, कोई नेता ने नहीं उठाया उनके लिए आवाज़. फिर अभी जो इसका हुआ था अपना हनुमान मंदिर में जो अपने यहाँ का राम मंदिर का जो प्रॉब्लम हुआ था, वही नेता था जो अंदर जाके बैठा था, कोई नेता नहीं आया वहाँ पर.
राम मंदिर.
तो ये सबके साथ चलने वाला आदमी है और इनको जो सपोर्ट कर रहे सबसे ज़्यादा मेरे देख रहा हूँ मैं बुद्ध समाज के और मराठा समाज के इतने लोग आए हुए हैं कि मैं अभी बताता हूँ कि 1.5-2 लाख उनके वोटर उनके साथ में अभी फ़िलहाल में, क्योंकि पिछले बारी को उनके साथ जब उनका नया था, जब वो पार्टी नहीं आई हुई थी, तो उसमें उनका इम्तियाज़ जलील साहब का काम समझ में नहीं आया था. जैसे खासदार के लिए खड़े रहे तो उनको कोई सपोर्ट नहीं था, लेकिन जब उनका काम देखे लोगों ने कि ये हर धर्म को साथ में लेके चलता है, पढ़ा लिखा आदमी है, तो उसके वजह से हर लोग उसको सपोर्ट करने के बैठे हुए. मैं कोई पार्टी से था नहीं, बट मैं उनका जब स्पीच देखता हूँ, उनका काम देखता हूँ, तो मुझे भी दिल से हुआ कि उन
इथं असं झालेलं आहे सध्या राजकारण की ह्या राजकारणामध्ये सगळे आमदार खासदार इथं जनतेचा विचार काहीच करत नाही. इथे पाण्याचा प्रश्न आहे, सगळ्या गोष्टीचा इथं प्रश्न आहे औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये. आणि जे कामगार काम करतात कंपनी, सगळे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम चालू आहे इथं कामगाराची आणि कामगाराला न्याय मिळत नाही. आणि कामगारांचं जे भवितव्य जे आहे तर त्याचं लाईफ कधीच सुधरत नाही त्या कामगारांचं. आणि जो PFमध्ये जो लोकांना पैसा आहे ते पेन्शन वाढत नाही. लोकांचे भरपूर प्रश्न असे पडलेले आहे संभाजीनगरचे, तरी कुठलेच आमदार वगैरे खासदार कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आपले जलील साहेब ह्या एकजुटीनं आपण त्यांच्या मागं उभं राहून त्यांना बहुमतांना विजय करून मिळावं. ते सगळे लढणार आणि सगळे पडणार, सगळे लढणार आणि सगळे पडणार.
इम्तियाज जलील यांना कोणाचं आव्हान असणार आहे असं वाटतं तुम्हाला?
कोणाचं आव्हान असलं तर त्याला विजय आपलंच होणार.
कशामुळे वाटतं विजय आपलाच होणार आहे? का वाटतं?
हा का वाटतं म्हणजे आम्हाला वाटतं ना, आम्ही वर्षापासून बघतोय ना, जलील साहेबाचं 5 वर्षापासून काम बघतोय ना, काय करता येतं.
खैरे सुद्धा या अगोदर खासदार राहिले होते,
राहिले ते आता आता खालीच राहणार आहे, परत वर नाही येणार आहे.
भुमरे आहेत, पालकमंत्री म्हणून काम केलेलं.
हा हा हे सगळे त्यांचे फुटणार आहे ना, आपणच येणार.
या सर.